कृष्ण हरी. गुरुः ब्रह्मा गुरुः विष्णू गुरुः देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. चैत्र शुद्ध प्रतिपदा आणि या चैत्र प शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी विक्रम संवत्सर दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी, इसवी सन दोन हजार पंचवीस सव्वीस आणि शालिवाहन शक एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सरामध्ये आपण सगळेजण पदार्पण करीत आहोत आणि या पदार्पणाच्या निमित्ताने सर्व हिंदू बांधवांना, भगिनींना या नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नूतन वर्ष तुम्हाला भरभराटीचं, आनंदाचं, सौख्यदायी जावो अशी त्या भगवंताच्या चरणी प्रार्थना. हे संवत्सर आहे ना, याचं नाव विश्वावसू नाम संवत्सर आहे. आता या संवत्सर फलाचा विचार करण्याच्या आधी या संवत्सराचा अर्थ थोडासा आपण बघूया. संवत्सर फल <coughs> पंचांगामध्ये विस्तृत पद्धतीने दिलेलं आहे, त्यामुळे त्या संबंधाने जास्त वेळ न घेता या संवत्सराचा मतितार्थ सांगण्याचा प्रयत्न करतो. संवत्सरा कसं निर्माण होतं या संबंधाचा एक व्हिडिओ आपल्याला माहीत आहे, तो आधी झालेला आहे, त्यामुळे त्या संबंधानं अधिक माहिती देत नाही. परंतु हे संवत्सर कसे आहे, कोणाच्या नावावरून हे संवत्सर पडले आणि याचा ऐतिहासिक कोणता संबंध आहे या संबंधानं आपण थोडासा विचार करू. विश्वावसू नावाचा एक गंधर्व होता आणि त्या गंधर्वाच्या नावावरून हे संवत्सर पडलेलं आपल्याला पाहायला सापडतं. हा विश्वावसू वसू नावाचा जो गंधर्व आहे हा भगवत भक्त आहे आणि हा भगवत भक्त असल्यामुळं त्याच्या अंतःकरणामध्ये प्रभू रामचंद्रांचा निवास आहे. एकदा प्रभू रामचंद्र ज्यावेळी मृत्यूलोकामध्ये रामायणाच्या पार्श्वभूमीवर आपलं अवतार कार्य करत होते, त्यावेळी देवाच्या बोलण्यावरून, देवाच्या मान्यतेवरून किंवा देवांच्या सहकार्यासाठी भगवंत या मृत्यूलोकामध्ये अवतीर्ण झाले होते. परंतु ज्यावेळी भगवान प्रभू रामचंद्रांना वनवास प्राप्त झाला आणि वनवास प्राप्त झाल्यानंतर <coughs> भगवान प्रभू रामचंद्रांचे असणारे अत्यंत जवळचे बंधू भरत महाराज हे भगवंताच्या भेटीसाठी चालले होते. तर भगवंताच्या भेटीसाठी भरत ज्यावेळेस निघाले त्यावेळेस इंद्राच्या अंतःकरणामध्ये असा विषय निर्माण झाला की कदाचित कदाचित भरताच्या बोलण्यावर विश्वास ठेवून जर प्रभू रामचंद्र पुन्हा नगरीमध्ये गेले तर निश्चित पद्धतीने पुढचं जे अवतार कार्य आहे भगवंताचं ते अवतार कार्य होणार नाही आणि त्याचा परिणाम देव जे बंदीखान्यामध्ये आहेत, ग्रह जे बंदीखान्यामध्ये आहेत त्यातून त्यांची सुटका होणार नाही. मग यासाठी काय करावं? तर यासाठी भरत भेटीमध्ये विघ्न आणण्याचे काम इंद्राने करायला सुरुवात केली. विविध माध्यमातून भरत महाराज हे प्रभू रामचंद्रांपर्यंत पोहोचूच नयेत अशा पद्धतीच्या काही भूमिका घ्यायला त्यांनी तयार केली. ही गोष्ट ज्यावेळेस या विश्वास वसू नावाच्या गंधर्वाला कळाली त्यावेळी त्यांनी इंद्राला परोपरीनं समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की हे इंद्रा, तुम्ही देवराज आहात, भगवंताने देवकार्यासाठीच मृत्यूलोकामध्ये अवतार घेतलेला आहे आणि देवकार्यासाठी जर भगवंताने अवतार घेतला असेल तर निश्चित पद्धतीनं ते देवकार्य झाल्याशिवाय परत येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, भगवंतावर विश्वास ठेवा, भगवंत निश्चित पद्धतीनं तुमचं कार्य करणारच आहेत. परंतु इंद्र मात्र या संदर्भामध्ये खात्री त्याच्या अंतःकरणामध्ये वाटत नव्हती आणि त्याच्या अंतःकरणामध्ये खात्री वाटत नसल्यामुळं त्याने अनेक पद्धतीचे विघ्न तुमच्या भरत भेटीच्या माध्यमातून भरत भेटीच्या माध्यमाला करायला सुरुवात केली. एकदा झालं, दोनदा झालं. वशिष्ठ वशिष्ठांच्या अंतःकरणामध्ये माया निर्माण केली, कैकेयीच्या अंतःकरणामध्ये माया निर्माण केली आणि त्या माध्यमातून परावृत्त करण्याला, भरताला परावृत्त करण्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली. ज्यावेळेस हे कदम विश्वामित विश्वावसू नावाच्या या गंधर्वाला कळालं त्यावेळेस विश्वावसूला राग आला. भगवत कार्यामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती हे आपला शत्रूच आहे या भावनेने विश्वावसू नावाच्या या गंधर्वाने आमच्या देवराज इंद्राशी युद्ध पुकारलं. आता हा गंधर्व आहे आणि तो देवराज आहे. स्वसामर्थ्याचा विचार न करता स्वसामर्थ्याचा विचार न करता तो या युद्धामध्ये प्रवृत्त झाला. बघा, अंतःकरणामध्ये एखादी सत्कार्याची तीव्र भावना जर असेल तर त्या व्यक्तीला, त्या गोष्टीला कुणीही अडवू शकत नाही, कुणीही अडवू शकत नाही. आणि त्याचा परिणाम त्याचा परिणाम आपली पात्रता नसताना सुद्धा हा स्वतः या युद्धामध्ये प्रवृत्त झाला. इंद्राच्या हातामध्ये वज्र आहे. इंद्राने वज्राचा प्रहार केला आणि प्रहार केल्याबरोबर <coughs> त्याचं शिर उद्ध्वस्त झालं.
नुसत्या धड्यावर तो जिवंत राहिला, नुसत्या धडावर तो जिवंत राहिला. आता नुसत्या धडावर जिवंत राहिलेला हा त्याला मृत्यू प्राप्त झाला नाही आणि मृत्यू प्राप्त झाला नसल्यामुळे या इंद्राने पुन्हा त्याला शाप दिला की जा, दंडकारण्यामध्ये तुला राक्षसाचं स्वरूप प्राप्त होईल. आणि त्या राक्षसाच्या स्वरूपामध्ये तो त्या दंडकारण्यामध्ये निवास करू लागला. बघा बरं का, अंतःकरणामध्ये भग प्रभू रामचंद्रांच्या विषयी प्रेम आहे. पुढे भरतभेट झाली. भरतभेट झाल्यानंतर सुद्धा प्रभू रामचंद्र हे आपल्या निश्चयावर आढळ राहिले आणि आढळ राहिल्यानंतर इंद्राला पश्चाताप झाला की आपण ही जी गोष्ट केलेली आहे ती अत्यंत चुकीची गोष्ट केलेली आहे. तो दंडकारण्यामध्ये पुन्हा येतो आणि आल्यानंतर तो या विश्वावसू नावाच्या गंधर्वाची गाठ घेतो, जो असुर योनीला प्राप्त झालेला आहे. या असुर योनीला म्हणजेच कबंध नावाच्या स्वरूपाला तो प्राप्त झालेला आहे. कबंध स्वरूप, कबंध म्हणजे काय की ज्याचं शिर नाही परंतु जो जिवंत आहे त्याला कबंध असं म्हटलं जातं. त्या कबंध स्वरूपाला प्राप्त झालेला तो, त्याचा संसार चालू आहे, त्याचा संसार चालू आहे. बघा बरं का, असुर योनीमध्ये प्राप्त झालेला असताना सुद्धा त्याचा संसार त्या ठिकाणी चालू आहे आणि त्याला एक कन्या झालेली आहे. त्या कन्येचं नाव आहे मदालसा. आपण माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या वाङ्मयाचा विचार केला तर त्याच्यामध्ये एक प्रकरण येतं मदालसा नावाचं. ह्या मदालसा नावाची जी कन्या आहे ही या विश्वावसू नावाच्या गंधर्वाची मुलगी की जिचा विवाह ऋतुध्वज नावाच्या राजाशी झाला, ऋतुध्वज नावाच्या राजाशी. आणि मग त्या संसाराचं दुःख तिला कळालं आणि त्यानंतर तिनं पाण्यामध्येच पाण्यामध्येच आपल्या मुलाला उपदेश करायला सुरुवात केलं. पडियेचे मदलसा सोहम जोजो रे बाळा. हा, देहाचं स्वरूप सांगितलं. हा देहू नाशिवंत मलमूत्राचा बांधा वरी चर्म घातले हे. हे जे सगळं आपण प्रमाण म्हणतोय ना ते मदलसा नावाच्या प्रकरणातील आहे. आणि ही मदलसा ही कोण आहे तर ही ऋतुध्वज नावाच्या राजाची बायको आहे आणि या विश्वावसू नावाच्या असणाऱ्या गंधर्वाची कन्या आहे. या असणाऱ्या <coughs> इंद्राने त्या गंधर्वाला उशाप दिला की तुझी आराध्य देवता, तू ज्याचं चिंतन करतो आहे तो येऊन <coughs> तुला या योनीतून मुक्त करेल. नंतर ज्यावेळी प्रभुरामचंद्र सीतेचा शोध घेत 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 ज्यावेळेस येत होते त्यावेळी या कदंबाची, असुर योनीला प्राप्त झालेल्या कदंबाची आणि प्रभुरामचंद्रांची गाठभेट झाली. प्रभुरामचंद्रांनी त्याचे दोन्ही बाहू तोडले आणि त्याचा उद्धार केला, अशी कथा आपल्याला पाहायला सापडते.
ज्याच्या अंतःकरणामध्ये प्रभू रामचंद्रांचा निवास आहे अशा पद्धतीचा हा विश्वावसू नावाचा गंधर्व आहे आणि त्याच्याच नावाचं हे संवत्सर असलेलं प्राप्त आपल्याला पाहायला सापडतं. म्हणजे काय, तर या असणाऱ्या संवत्सरामध्ये प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये प्रभू रामचंद्र निर्माण होतील. प्रभू रामचंद्रांचा प्रवेश प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये होईल आणि परिणामतः अंतःकरणातील काम लयाला जाईल, काम लयाला जाईल. अंतःकरणामध्ये कोणत्याही पद्धतीच्या वासना निर्माण होणार नाहीत. तर वासना निर्माण न होणं ही अशक्यप्राय गोष्ट आहे, परंतु वासनेचा जो वेग आहे तो वेग काही प्रमाणामध्ये कमी होईल आणि निश्चित पद्धतीनं आपल्या ज्या पारमार्थिक भावना आहेत, आपली जी पारमार्थिक साधना आहे ती साधना वर्धिष्णू होईल. अशा पद्धतीचे हे संवत्सर आहे. हे संवत्सर तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रेम वर्धिष्णू करणारं जावं एवढीच या ठिकाणी एक भावना व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.